दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत अंतिम नियोजन आढावा बैठक संपन्न. कष्टकऱ्यांचे नेते, थोर समाजक सुधारक स्व जनार्दन आत्माराम भगत यांच्या सदतिसाव्या पुण्यतिथी निमित्ताने लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सात मे रोजी समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या संदर्भातील आयोजित कार्यक्रमाच्या मैदानाची पाहणी व अंतिम नियोजन आढावा बैठक लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थित शुक्रवार दोन मे रोजी उलवे नोड नोडमध्ये पार पडली. यावेळी श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे उपाध्यक्ष अरुणशेठ भगत, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे vice chairman Y T Deshmukh, सचिव डॉक्टर एस टी गडदे, भाऊशेठ पाटील, रत्नप्रभा घरत, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, संजय भगत यांच्यासह विविध समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी नवी मुंबई ब्युरो रिपोर्ट.